बुलेटिनची सुरुवात करूया मराठा आंदोलनाच्या बातमीनं. आझाद मैदानावरील मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. हजारोंच्या संख्येनं आंदोलक मुंबईमध्ये येत आहेत. सुरुवातीला आंदोलनाला एक दिवसाचीच परवानगी देण्यात आली होती. यानंतर काल आणखी एका दिवसाची परवानगी देण्यात आली आहे. आझाद मैदानावर केवळ 5000 आंदोलकांनाच परवानगी देण्यात आली आहे आणि त्यामुळे CSMT स्थानकासह मुंबईतील विविध ठिकाणी आंदोलकांची गर्दी पाहायला मिळतेय. दरम्यान रात्री या आंदोलकांनी मिळेल त्या ठिकाणी आसरा घेतलाय. आणखी एका दिवसाची मुदतवाढ या आंदोलनाला मिळालेली आहे. त्यामुळे आजच्या दिवसभरात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर काल एकच दिवसाची परवानगी देण्यात आली होती, पण नंतर आणखी एका दिवसाची मुदत वाढवून देण्यात आली. जर आरक्षण द्यायला उशीर केला तर मराठे मुंबईमध्ये येतच राहतील असा इशारा मनोज जरांगेंनी दिलेला आहे. तर कालचा दिवसभर मुंबईमध्ये मराठा आंदोलकांनी जिथे मिळेल तिथे आसरा घेतलाय. प्रशांत बढे आपले प्रतिनिधी azad maidan परिसरातून सध्या आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काल दिवसभरातले चित्र तर आपण पाहिलंच आहे. रात्री या आंदोलकांनी कुठे कुठे आसरा घेतला आणि आजच्या दिवसभरात काय घडामोडी घडतील?
खरं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आझाद मैदानाच्या सध्याची स्थिती बघितली तर जरांगे पाटील जे आहेत ते अजून आराम करीत आहेत. काही वेळात ते या ठिकाणी इथल्या उपस्थित आंदोलकांना मार्गदर्शन करतील. मात्र सध्याची स्थिती बघितली तर आझाद मैदानामध्ये मध्यरात्रीपासून पाऊस जो आहे तो पडतो आहे आणि ज्या ठिकाणी व्यवस्था होत्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस त्या ठिकाणी आंदोलक जाऊन थांबले. मात्र आता आझाद मैदानाची स्थिती बघितली तर भर पावसामध्ये या सगळ्या मैदानाला तलावाचं स्वरूप आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर काल मुंबई महानगरपालिकेने खडी टाकलेली होती, वाळू टाकलेली होती. मात्र आताची स्थिती बघितली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या आझाद मैदानाच्या बाजूला जिथे मोठ्या प्रमाणात आंदोलक उभे राहतात त्या ठिकाणी पाणी भरलेली स्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. यामुळे काही वेळातच आता शेकडोच्या संख्येने आझाद मैदानामध्ये जे आंदोलक आहेत ते दाखल होतील. मनोज जरांगे पाटील हे त्या आंदोलकांना मार्गदर्शन करतील. मात्र पाऊस जो आहे तो सातत्याने आझाद मैदानामध्ये जो आहे तो मध्यरात्रीपासून पडतो आहे आणि त्यामुळे आझाद मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात चिखल तर झालेला आहे, मात्र मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने या संदर्भात उपाययोजना करणं गरजेचं आहे, कारण काही वेळातच आता या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आंदोलक आहेत ते दाखल होणार आहेत. आणि एकूणच रात्रीपासून जर आपण बघितलं तर मुंबईच्या या दक्षिण मुंबईमध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे.
हो,
मात्र तरी देखील जे आंदोलक आहेत ते
बरोबर आहे. त्यामुळे पावसाची रिपरिप सुरू असूनही मराठा आंदोलकांचा निर्धार काही आपल्याला ढळताना दिसत नाहीये. परिस्थितीमध्ये ते टिकून आहेत. तर प्रशांत, तुम्ही सोबत राहाच. आपण CSMT station परिसरात जाऊयात. वेदांत नेब आपले प्रतिनिधी तिथून आपल्या सोबत आहेत.
वेदांत, काल CSMT station परिसरातली स्थिती आपण पाहिलेली होती. मराठा आंदोलकांनी हे स्थानक फुलून गेलेलं होतं. काल रात्री सुद्धा त्यांनी तिथेच आसरा घेतला. आज सकाळचं काय चित्र आहे?